या कुस्तीकडे लक्ष द्या बरोबर. पोस्टरवरती दोन नंबरची कुस्ती आहे.
शबास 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 शबास. वाह वाह. खणखणीत दंड ठोकला आणि कुस्तीला सुरुवात झाली. तिकडे रोहन रंडे आक्रमक झालेला आहे. मुरगुडचा पैलवान आहे. अण्णा यमगरचा कब्जा घेतोय रोहन. रोहन रंडे विरुद्ध अण्णा यमगर. अरे बापरे, अरे शाबास.
आत घ्या, आत घ्या.
एक नंबरचे पैलवान माऊली बार बार पुकार केलाय. माऊली चला आत या लवकर. मिर्झा इराणी पैलवान आत या. भारत विरुद्ध इराण, महाराष्ट्र विरुद्ध इराण असा मुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंबर एक ची कुस्ती, चार लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. पैलवानकी करणं सोपं राहिलं नाही. एक घरात पैलवान सांभाळणं म्हणजे हत्ती सांभाळल्यासारखं आहे. दहा जणांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतोय, पैलवानला सगळं पुरवावं लागतंय. ही वस्तुस्थिती आहे. गोरगरिबाची पोरं पैलवान आहे, पण पैलवान चांगला झाला तर त्याच्या आयुष्याचा पगार आणि फंड काढू शकतोय. राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली, लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झालेली आहे. इकडे रोहन रंडेनी कब्जा घेतलेला आहे. रणदेवे पैलवान कुस्ती करायची. रणदेवे कुस्ती करा. अटॅक आक्रमण पाहिजे. दोन्ही पायाला निकॅप लावलेला संतोष दोरवड. मगाशी सांगितलं ब्राह्मण समाजातला मुलगा आहे. ब्राह्मण म्हणलं की पोट पुढं आणि छाती मागं असायचं, पण या पोराने उलट केलं सगळं, छाती पुढं आणि पोट माग. हो बाबा बाबा बा. एन कुस्ती कोच दादा लवटेचा पट्टा रोहन रंडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. मुरगुड.